मी हिला एक कृती करून दाखवणार आहे, ती तशीच कृती मागं पास होणार आहे. ठीक आहे, इकडं मागे कोणी पाहणार नाही आहे, हा समोरच पाहायचं आहे. अगोदर माझं पाहून घे तू. हा, आता तू तिला सांग, तू फक्त पाहून घ्यायचं आहे तिचं, फक्त पाहायचं आहे तिच्याकडं, तू त्याला करून दाखवायचं आहे. बघ ना तिच्याकडं. <laughs> हा, त्याला दाखव आता तू. <laughs> हा, तू त्याला दाखव, चल तू बघ ना मागे. हा, <laughs> दाखव त्याला. हा, तू बघितलं ना त्याचं, त्याच्याकडे बघ ना. हा, त्याला दाखव, कर ना, त्यानं काय सांगितलं ते करून दाखव. हा, तू दाखव आता करून, माझ्याकडे दाखव, माझ्याकडे. आता फक्त दामोदर आणि शमिता दोघच जण फक्त समोर या. ये दामोदर इथे ये. ओम, ओम तू सांग कसं दाखवलं तू करून. हा दामोदर तू कसं करून दाखवलं, त्याने तुला कसं सांगितलं? असं सांगितलं का? शमिता तू समोर ये, इथे ये. मी कसं सांगितलं होतं सांग आता तुला. पाहिलं पाहिलं का कसं होतं तर? कुठून कुठपर्यंत काय गेलं, काही गेलं का मागे शेवटपर्यंत काही गेलं का? नाही, सगळं मध्ये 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 मध्येच नाहीसं होत गेलं. याच याचाच अर्थ असा असतो की एक गोष्ट वेगळीच असते आणि वेगळीच गोष्ट शेवटपर्यंत पोहोचत असते. समजलं तुम्हाला यावरून? चला तुमच्यासाठी क्लॅप करा.